नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर भाषण. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्र हो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस होता. या मंगलदिनी शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. सर्वत्र आनंदाला उधाण आले. हा शूर सिंह म्हणजेच रयतेचे राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. या महान राजास प्रथम माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. माता जिजाऊकडून त्यांना उत्तम संस्कार मिळाले, तर पिता शहाजी राजेंकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला. त्यांनी माता जिजाऊंनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवण्याचा चंग बांधला. वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराज लोककल्याणकारी राजा होते. त्यांनी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, मुरारबाजी असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. त्यांनी प्रजेला सुखी केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची काळजी घेतली. स्त्रियांचा नेहमी आदर केला. जनतेला समतेची शिकवण दिली. सैनिकांना शिस्त लावली.
छत्रपती शिवाजी महाराज मराठी माणसाचा अभिमान आहेत. ते आज जरी या जगात नसले तरी त्यांचे कार्य आणि विचार विश्वासाठी वंदनीय आहेत. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणासाठी Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.